मुंबईतील गेल्या अडीच वर्षातील अस्वच्छता साफ करतोय असा खोचक टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. महानगरपालिकेच्या तिजोरीवर दरोडे टाकणारे आरोप करतायत असा हल्लाबोल देखील त्यांनी केलाय. तर शिंदेंनी केलेल्या टीकेला खासदार संजय राऊतांनी मात्र जोरदार प्रत्युत्तर दिलाय. दोन हजार चोवीसला कचऱ्याच्या डब्यामध्ये कोण जाईल हे कळेल असं राऊतांनी म्हटलेलं आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुंबईतील गेल्या अडीच वर्षातील अस्वच्छता साफ करतोय असा खोचक टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलेला आहे. तर महापालिकेच्या तिजोरीवर दरोडे टाकणारे आरोप करतायत असा हल्लाबोल देखील त्यांनी केलाय. शिंदेंनी केलेल्या टीकेला मात्र ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय.
जी घाण अडीच वर्षात झाली आहे ती सफाई करतोय. काही लोक म्हणतात मुंबईची लूट होती आहे, परंतु मुंबई महापालिकेच्या तिजोरीची ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतोय आम्ही. त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंबेरी उडालेली आहे, पण त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही.
दोन हजार चोवीसला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जात आहे हे कळेल. <clears throat> Aditya Thackeray हे त्या विभागाचे कार्यक्षम आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. वरळीची जनता त्या मतदारसंघाची त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आदित्य ठाकरेंना राज्याचे मुख्यमंत्री किती घाबरतात हे आपण पाहिले.